दोन तीनदा धावून आला तो माझ्या घरी कोण नसताना आम्हाला दोघी बहिणींना शिवीगाळ करून तिने संतापामध्ये पिऊन घेतलं माझ्या बहिणीने.
चांगली आहे आता. मी गाडी पाठवतो बेटा रात्री.
दोन तीनदा धावून धावून येतो, त्यांना कच्ची पण येतो दादा. छातीत टाक मारून
काय रडू नका तुम्ही. साडेबारा वाजता बोलला काल. पूर्ण तपास नाही होणार त्याच्याशिवाय. कसं लागलंय, काय लागलंय, पीएम मध्ये समजेल ना. अजून पीएम नाही करू देणार तर कसं काय? चाकूने मारलं, आसाने मारलं, हे कशावरून ठरतं? पीएम वरून ठरतं ना. उचलू नका ना, पीएम तर करा. माझ्या बापा, कायद्याने करावं लागतं ना.
किती गेला, काय गेला,
काय करताय?
त्याच्याशिवाय गुन्हा दाखल होत नाही दादा.
पीएम करा, उचलू नका. त्यांना पीएम तर करू द्या. त्यांना जखम कशी झाली, आसारी लागली, चाकू लागलाय, किती वेळ झालाय, त्याच्याशिवाय कसं प्रोसिजर होईल? आणि तुम्हाला भाऊ
कुणाल.
त्या कानसवाड्या गावाजवळ हा प्रकार घडलेला आहे. सकाळी आठ वाजता ज्यावेळेस युवराज कोळी हा शेतात जात असताना काही लोकांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये त्याचा जीव गेलेला आहे. शव शव इथे आणलेला आहे आणि त्याचा आता पंचनामा किंवा पोस्टमार्टम या ठिकाणी केलं जात आहे. पण नातेवाईकांची मागणी आहे की आरोपींना जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी उचलणार नाही. पण आम्ही त्यांना विनंती केली आहे की तुम्ही डेड बॉडी राहू द्या, पण कमीत कमी आता पी एम व इतर ज्या प्रोसिजर आहे त्या पूर्ण करा. आत्ताच एस पींशी माझं बोलणं झालं आहे. एल सी बीचं पथक आणि दुसरे दोन पोलिसांचे पथकही त्यांच्या मागे लागलेले आहे आणि मला खात्री एवढ्या दोन तासाच्या आत त्यांना अटक होईल.
जुन्या वादातून झालेला वाद आहे का?
आता तो ते आता तपासांती पोलीस त्या गोष्टीवर उजेड टाकतील की मूळ त्यांचा शेतावरून वाद होता, कशावरून वाद होता, तर हे पोलिसांच्या तपासामध्ये येणारच आहे.
नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच Aamhimumbaikar चोवीस तासला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.